मुलं ग्रॅज्युएशन करतात आणि नंतर त्यांना कुठून तरी कळते की अरे नाही, MPSC मध्ये चान्स आहे, MPSC करू शकतो. मग जर ग्रॅज्युएशन झाल्यावर तुम्ही MPSC ला सुरुवात करणार असाल आणि मग तिथून किती वर्ष, जसं तुम्ही म्हणता की MPSCचा सक्सेस रेट हा zero point zero one percent something काहीतरी आहे, तर मग उरलेल्या मुलांनी करायचं काय? मग तुम्ही चुकला, म्हणजे मग तुम्ही चुकीची गाडी पकडली. तुम्हाला MPSC करायचं आहे ना, तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायचं आहे ना, शालेय जीवनापासूनच तयारी करा. इथून तयारी केली तर पुढे तुमचे अ, पूर्ण अ, की आयुष्याचे जेवढे अ, वर्ष वाया जाणार ती जाणार नाही. आणि दुसरं गोष्ट की तुम्ही MPSC करताय ना, तर तुम्ही जे करताय त्याचे फेलियर्स काय, त्याच्यात सक्सेस काय, पुढे जर हे नाही झालं तर मग माझा बी प्लॅन काय असेल, म्हणजे मी जर ह्याच्यात किती वर्ष द्यायचं, हे तुम्ही जर आयुष्याची आखणी जर व्यवस्थित केली नाही ना, तर मग तुम्ही चुकलात, गडबडलात. मग एकतर तुमचं लग्नाचं वय, करिअरचं वय, शिक्षणाचं वय हे सगळ्या थोड्या थोड्या फरकाने आहे. तुम्ही करिअरला उशीर केला, तुमच्या लग्नाला उशीर झाला, पुढे मग मुलाबाळांना उशीर झाला, मग तुमची ती चेन संपली. मग आजकाल कित्येक मुलं अशी आहे MPSC मध्ये उशिरा त्यांचं करिअर झालंय, लग्न उशिरा झालंय, पुढच्या सगळ्या गोष्टी, काहींची लग्नही अजून झालेले नाहीये, मग फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, मग पोस्ट नाही लागली, मग कित्येकांनी आत्महत्या केल्या. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी जर तुम्ही त्या चक्रव्यूहात, मी तर म्हणेन MPSC चक्रव्यूहात जर जायचं असेल तर परतीचा मार्ग आधीच तयार ठेवा. तुम्हाला जायचंय कसं आणि यायचंय कसं, तुमची ती अभिमन्यू झाला नाही पाहिजे.